शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रातील राजकारण तापलं. यावर सगळ्या सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी शिवाजी महाराजांची जाहीर माफीसुद्धा मागितली. Narendra Modi वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी आले होते तेव्हा त्यांनी सुद्धा जाहीर माफी मागितली. त्यानंतर शिवाजी महाराजांचा अपमान सहन केला जाणार नाही असे म्हणत महाविकास आघाडीकडून जोडेमारा आंदोलन सुद्धा करण्यात आलं. Sanjay राऊतने टीका केली की Narendra मोदींनी जी माफी मागितली ती राजकीयदृष्ट्या मागितली, विधानसभेला डोळ्यासमोर ठेवून माफी मागितली आणि त्यामुळे Sanjay राऊतच्या या विधानांमुळे सगळा राजकीय खेळ सुरू झाला. महाविकास आघाडीने आंदोलन केलं आणि त्यात शाहू महाराज असतील, Sharad Pawar असतील किंवा Uddhav Thackeray असतील, सगळे सरकारवरती तुटून पडले आणि टीकास्त्र करू लागले. कोण म्हणालं हे भेसळयुक्त शासन आहे, हे मिंदे सरकार भेसळयुक्त शासन आहे, असे टीका वगैरे करण्यात आली. त्यावरती प्रत्युत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांची कोंडी केली. त्यांनी म्हणाले, Uddhav Thackeray काँग्रेसला माफी मागायला लावणार का? देवेंद्र फडणवीसांचा एकच सवाल आणि उबाठाची कोंडीच झाली. मालवणातील राजकोट किल्ल्यावर उभारलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याप्रकरणी राज्यात महाविकास आघाडीकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी मविआ नेत्यांनी महायुती सरकारचा निषेध केला. यानंतर उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर जोरदार घणाघात केला. तर चला बघूया देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. देवेंद्र फडणवीस म्हणाले, नेहरूंनी शिवाजी महाराजांबद्दल डिस्कवरी ऑफ इंडिया जे लिहिलंय त्याबद्दल काँग्रेसला माफी मागायला लावणार का, असा थेट सवाल करत देवेंद्र फडणवीस यांनी उबाठा सेनेला अडचणीत आणले आहे. फडणवीस पुढे जाऊन असेही म्हणाले, मध्य प्रदेशात काँग्रेसने बुलडोजर लावून शिवाजी महाराजांचा पुतळा तोडला, त्यावर पवार ठाकरे मूग गिळून बसले आहेत, त्यावर का बोलत नाही? कर्नाटकात काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाने शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला, त्याबद्दल एक शब्दही बोलत नाहीत, आधी त्याचं उत्तर दिलं पाहिजे, असे म्हणत फडणवीसांनी ठाकरेंवरती निशाणा साधला. तर इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहास शिकवलं, महाराजांनी सुल सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती तर तो खजिना घेऊन योग्य त्या लोकांना दिला होता. हा स्वराज्याचा खजिना होता. त्यांनी आक्रमण केलं होतं पण त्यांनी लूट कधी केली नव्हती. महाराज काही लूट करायला गेले नव्हते, पण असा इतिहास आम्हाला दाखवला गेला. इतकी वर्ष काँग्रेसने हा इतिहास शिकवला, त्याची काँग्रेसला माफी मागायला सांगणार आहात की त्यांचं मिंदेपणा स्वीकारणार आहात, असे देवेंद्र फडणवीस यांनी खोचक टोला Uddhav Thackeray यांना लगावला.
काय वाटतं तुम्हाला की देवेंद्र फडणवीसांनी जे काही सवाल केलेले आहेत Uddhav Thackeray आणि शरद पवारांना, हे बरोबर आहेत का? आणि शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला याच्या मागचं जे राजकारण सध्या चालू आहे ते बरोबर आहे की चुकीचं आहे? कमेंट्स करून मला नक्की सांगा. Thank you so much.